एक्केचाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पहिल्यांदाच भारत पाकिस्तान या दोन कट्टर प्रतिस्पर्ध्यामध्ये आशिया चषकाची फायनल रंगली आणि इतिहास रचला गेला. दुबईच्या मैदानावर तुफानी वातावरण, चाहत्यांचा श्वास रोखलेला आणि दाव्या दाव्याने भारलेला क्षण. शेवटी भारताने नवव्यांदा आशिया चषकावर आपलं नाव कोरलं. पण यंदाचा चषक फक्त विजयापुरता मर्यादित राहिला नाही, तर मैदानाबाहेरही देखील एक भयंकर नाट्यमय ड्रामा ठरला. पाकिस्तान विरोधात खेळूच नये अशी देशभरातून मागणी होत असताना देखील बी सी सी आयने खेळण्याचा निर्णय घेतला. भारतीय खेळाडूंनी मात्र मैदानावर पाकिस्तानची धुलाई करत प्रतिस्पर्ध्यांना लाजवेल. अखेर भारताने जेव्हा सामना जिंकला तेव्हा संपूर्ण स्टेडियम भारत माता की जयच्या गजरानं दणाणून निघालं. पण खरी धक्कादायक घटना तर पुरस्कार वितरणावेळी घडली. चषक पाकिस्तान क्रिकेट प्रमुख मोहसिन नकवी यांच्या हस्ते देण्यात येणार होता, पण भारतीय खेळाडूंनी सरळ सरळ चषक स्वीकारण्यास नकार दिला. एका क्षणात संपूर्ण जगासमोर पाकिस्तानची अब्रू उघडी पडली. पुरस्कार समारंभ तासभर थांबला. नकवी यांचा चेहरा पांढरा फटक झाला आणि भारतीय खेळाडूंनी चषकाशिवायच विजयाचा जल्लोष करत मैदान थरारून सोडलं. सोशल मीडियावरती या क्षणाचा व्हिडिओ वाऱ्यासारखा प्रचंड व्हायरल होत आहे. तिलक वर्माने एकोणसत्तर धावाची झंझावाती खेळी करत भारताला विजय मिळवून दिला आणि सामनावीर ठरला. तर मालिकावीर म्हणून अभिषेक शर्माची निवड झाली. पण खऱ्या अर्थाने सामन्याचा सर्वात मोठा हायलाईट ठरला तो भारतीय संघाचा पाकिस्तानला दिलेला अब्रू पटारा. नकवी यांना तोंड लपवत स्टेडियम सोडावं लागलं. पाकिस्तानने एकशे सत्तेचाळीस धावाचं छोटं लक्ष्य दिलं होतं. भारताची सुरुवात ढासळली, पण तिलक, संजू आणि दुबे यांनी पाकिस्तानला चारी मुंड्यात चीत करत खेळ एका थरारक क्लायमॅक्सला नेला. विजयाचं सेलिब्रेशन चषकाविना पण देशाच्या अभिमानाने भारलेलं होतं. हा क्षण भारतीय क्रिकेटच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करून भारत माता की जय कमेंट्स अवश्य लिहा. धन्यवाद.